माझ्याकडे तोंड करा. बस. इकडे दुखतंय? हे काय दुखतंय ना?
हम्म.
हां, हे दोन्ही हात दुखता ना? ओके. इकडे दुखतंय ना आपलं तर? ओके. उठून बसा, मांडी घालून बसा. हे किती दिवसापासून त्रास आहे काही सांगता येईल तुम्हाला? इथं बसा असतं, माझ्याकडे तोंड करा.
एवढं जास्त
हम्म?
जास्त होतं.
ओके. आता मला सांगा, मान दुखणं किंवा डोकं दुखणं, हात दुखणं किती दिवसापासून चाललंय?
आता आठ पंधरा दिवस झाले.
ओके. मग काही डॉक्टरांना दाखवलं, काही गोळ्या बिळ्या घेतल्या?
दाखवलं.
मग काय सांगितलं डॉक्टरांनी?
ते म्हणते बी ट्वेल्व कमी.
ओके. अजून?
दुसरं नाही बोलले.
बस तेवढंच सांगितलं. गोळ्या वगैरे दिल्या? मग दिल्या असेल ना गोळ्या, बी ट्वेल्वचे इंजेक्शन वगैरे दिले असेल ना?
दिले दिले, दोनच घेतले मी.
हां, ओके, ठीक आहे.
किती वाटतं इंजेक्शन तीन नाही घेतले.
मग काही फरक त्यांनी?
दोन दिवस दोन सलाईन घेतले, फरक पडला, पण तीन नाही घेतले ना कमरेवर, परत चालू झालं.
हां हां, दुखणं चालू झालं. ठीक आहे. पण तुमचं नुसतं बी ट्वेल्वचा प्रॉब्लेम नाही आहे. आता आम्ही जे चेक केलं, तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये गॅप आहे, म्हणजे वरती खाली सरकली. याच्या आधी तुम्हाला मानेमध्ये उसण भरणं, चमक भरणं असं होत असेल, बस म्हटलं की चक्कर वगैरे येतात.
हा, होतं पहिलं. हा, चक्कर येते.
आता ही जी नस आहे, ही नस छातीला कनेक्ट आहे, इथे दाबलं तर दुखतंय.
दुखतं.
हीच नस डोक्याला कनेक्ट आहे, म्हणून पाठीमागून डोकं दुखतं. बस म्हटलं की चक्कर येते. हीच नस हाताला कनेक्ट आहे, हात दुखता, जड पडता, बधीर पडता किंवा ताकद कमी हातात.
झाडू तरी पकडला तरी हाताला मुंग्या येते.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. हा प्रकार झाला डोक्यावर वजन घेणं, मान मोडणं, दोन्ही खांद्यावर जास्त झोपणं. कधीतरी तुम्ही मानेवर म्हणा, कमरा म्हणा पडलेले, त्यावेळेस डिस्क सरकलेली. आता मानेमध्ये डिस्क सरकून बरोबर दिवस झाले, पण जशी जशी गादी फाटून बाहेर आली, गादी सरकली, तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर दोन्ही हाताला होते. तसंच कमरामध्ये पण गॅप पडला, तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही पायांना होते, म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग येत. आता जेव्हा मानेतली डिस्क पोझिशनला जाईल, गादी लेवलला येईल, तेव्हाच हे क्लिअर. तसंच कमरामध्ये पण डिस्क सरकली, ते म्हणतात ना टाचा दुखता, त्या टाचा दुखण्याचं कारण ती सायटिका नावाची नसच बंद आहे, म्हणून पायाला, पंजाला किंवा टाचेला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही, म्हणून मांसपेशी सुकल्या जातात, हाडाला सूज येते.
हम्म, सूज पण आहे.
जमिनीत बसून उठले, झोपून उठले की लगेच भयंकर टाच दुखते. नंतर हा नंतर थोडं रुटीनमध्ये आले मग चालते.
चालतच नाही येत मला. हम्म.
त्याला सायटिका प्रॉब्लेम म्हणतात, याला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. आता याला नियम, मानेसाठी दोन दोन उशा घेणं बंद, दोन्ही खांद्यावर झोपणं बंद, हाताला झटका बसेल असं काही करायचं नाही, मान मोडायची नाही, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही. कमरासाठी नियम एक, वजन पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं, झोपायचं नाही. समजलं? पालथं झोपा. हे सगळं मी रेकॉर्डिंग केलंय, आमच्या चॅनल टाकले, चालेल ना? तिकडून बघून घ्यायचं. हां, पालथं झोपा, ते बसा ना खाली, पूर्ण पालथं झोपा. जोपर्यंत मी सांगितलेला नियम आहे तोपर्यंत बरं, जे आम्ही सांगितलं एम आर I मध्ये स्पष्ट दिसेल.
हो.
हा, आता तुम्ही फक्त हाडा ह्या आजाराचा एक भाग बघितला म्हणजे बी ट्वेल्व, पण बी ट्वेल्व ठीक आहे कमी आहे, पण निसत त्याचाच परिणाम नाही ना तो.
हम्म. नाही.
<coughs> बॉडी लूज. अंग चोरू नका बस. इकडे मान करा बस. माझ्याकडे तोंड. तो पण हात खाली. बस लूज सोडा. लूज सोडा. लूज सोडा.
नाही, असं तुमचा पण
हम्म, हम्म. कुशी झोपा. माझ्याकडे तोंड करा. कुशी झोपा. एका काना झोपा.
हा.
सारखं पुढं, सारखं पुढं करा. अशी आई करा. हो, अशी आई करा ना. आता काना झोपा जागेच. बस, रिलॅक्स. बस, सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं तिकडे करा. उठा उठा उठा. इकडे डोकं करा. डोकं इकडे. पूर्ण पाय काना.
एकाने का?
हम्म.
सेम तसंच मागासारखं.
करा अशी आई. हम्म. सर्व झोपा मॅडम. सर्व झोपा. थोडं खाली सरका. वरती मान उचला, खाली मान करा. रिलॅक्स. बस, पालथं झोपा. मान दोन्ही हात, कंबर दोन्ही पाय ना. पालथं झोपा. चला, सुट्टी पाहिजे का नाही? होईल ना याच्यात? मग दोनशे सुट्टी देऊ सर. काय म्हणता मग? कसं आहे दुखणं? पालथं झोपा.
असं.
हां, पूर्ण पालथं पालथं पूर्ण.